नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती एक खूप मोठं गुड न्यूज सरकारने दिलेलं आहे शेतकरी बांधवांनो. म्हणजेच की येणाऱ्या दसरा मेळाव्याला बारा जे की ऑक्टोबर रोजी जे की मनोजदादा जरांगे, मराठवाडा मनोजदादा जरांगे यांची की खूप मोठी विराट असते एक सभा त्यांनी, एक बैठक त्यांनी तिथे आयोजित केली आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती. तर त्याच्या आज शुभ मुहूर्तावरती आता राज्य शासनाचा एक सर्वाधिक मोठा निर्णय जे की महायुती सरकारचा असा जाहीर होऊ लागला शेतकरी म्हणून की बळीराजाला सरसकट कर्जमाफी. आता ते किती लाखापर्यंत आहे तुम्हाला तर माहितीच आहे की गेल्या मागच्या काही काळामध्ये शासनाने मतदान घेण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी अनेक योजनांचा जे की आता शेतकऱ्यांना तसेच महिलांना लाभ दिला. त्याच्यापैकी मुख्य योजना म्हणजे माझा लाडका शेतकरी, त्याच्या माध्यमातून राहिलेला सर्व काही थकीत पीक विमा, त्याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई, गारपीट नुकसान भरपाई, हे सर्व काही त्यांनी जे की बऱ्याच योजनांचा लाभ शेतकऱ्यांना दिला. त्याच्या बाद जे की शेतकऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत महिलांना जे की आतापर्यंत कमीत कमी साडेसात हजारापेक्षा पण जास्त पैसे एका एका महिलाला त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जे की महायुती सरकारच्या माध्यमातून वितरण होऊन गेले. फक्त हेच की निवडणुकीच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना खुश ठेवण्यासाठी, मतदान प्राप्त करण्यासाठी, परंतु आता येणाऱ्या दसरा मेळाव्याला शेतकरी बांधवांना जे की मनोजदादा जरांगे यांची एक खूप मोठी विराट सभा आहे मराठ्यांची जे की आरक्षणाच्या मुद्द्यावरती. आता त्याच पार्श्वभूमीवरती शे शेतकऱ्यांना पूर्णतः बळीराजाला आपल्याकडे कसं वळवायचं याच मुद्द्यावरती शेतकऱ्याला जे की सरसकट कर्जमाफी जाहीर करण्याचा निर्णय देखील आता राज्य शासनाच्या माध्यमातून पुढे आलेला आहे. न्यूज आर्टिकल सोशल मीडियाच्या माध्यमातून काही मंत्रिमंडळाच्या जे की सदस्यांकडून असे काही माहिती आता समोर येऊ लागली की दसरा मेळाव्याच्या दिवशी शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर झाले होणार आहे आणि आता त्याचा एक अहवाल पण निर्गमित करण्यात आलाय. नेमका सविस्तर माहिती काय ते आपण पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कोणते शेतकरी त्याच्यात लाभार्थी होणार आहेत, पात्र होणार ते, किती वर्ष कितव्या वर्षापासून शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये कर्जमाफी देण्यात येणार आहे, किती लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे, कोणते शेतकरी पात्र अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि किती तारखेपासून शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की शेतकऱ्यांना आता जे की काही दिवसातच आता विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता देखील लागणार आहे. तर पूर्ण काही व्हिडिओ आपण जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. पुढील पण एक महत्त्वाचा असा अपडेट आहे ते पण आपण घेऊन येणार आहे. ते अपडेट बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाल किंवा काळ्या बटनावरच्या कलरच्या बटनावरती दाबून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण माहितीपूर्ण त्याकरता लाईक आताच करा. जाणूया शेतकऱ्यांना संपूर्ण काही व्हिडिओ. शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता दसरा मेळाव्याच्या दिवशी जे की महायुती सरकारचा सर्वात एक मोठा निर्णय जाहीर होणार आहे, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात येणार आहे.
डिटेलमध्ये.
आता याच्यात कर्जमाफी तर कोणते शेतकरी पात्र ठरण्याचे ठरलं तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या डेटानुसार ज्यांनी तो डेटा मागील ज्या चार ते सहा महिन्याच्या कालावधीपासून जे की महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितलं होतं की आमच्या आता जे की महायुतीचं सरकार जे आहे की सर्व काही कर्जमाफीचा डेटा जे की डिलीट झाला होता ते गोळा करण्याचं काम चालू होतं. तर आता तोच डेटा जे की महायुती सरकारकडे परत एकदा सर्व काही मागचा पुरता डेटा त्यांच्याकडे जे की शेतकऱ्यांना आता आता सध्या तरी त्यांच्याकडे प्राप्त झालेला आहे. तर त्याच्या आधारे तुम्हाला सांगू शकतो की जवळजवळ दोन हजार आठ पासून शेतकरी काही थकीत आहे, काही शेतकरी दोन हजार बारा पासून थकीत आहे, काही शेतकरी दोन हजार सोळा पासून थकीत आहे. विचार केला असता तर शेतकऱ्यांवरती चार लाख रुपयापर्यंतचं कर्ज थकीत आहे, काही काही शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत असे काही थकीत शेतकरी आहे आणि काही चालू बाकीदार शेतकरी ते पण आता सध्याच्या तिला थकीत आहे. तर कितव्या वर्षापासून कितव्या वर्षापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर होणार आहे ते अहवालाच्या माध्यमातून स्पष्टपणे पुढे आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की मार्च दोन हजार वीस पासून सॉरी मित्रांनो मार्च दोन हजार अकरा पासून ते मार्च दोन हजार वीस पर्यंतचे जे शेतकरी दोन लाखापर्यंतचे थकीत आहे या शेतकऱ्यांना त्याच्यात शंभर टक्के लाभ भेटणार आहे. शेतकरी बांधवांनो जे शेतकरी दोन हजार आठ पासून थकीत आहे तर त्या शेतकऱ्यांचा शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार बारा पर्यंतचं पण त्यांना लाभ भेटण्याचे नव्वद टक्के चान्सेस आहे. परंतु दोन हजार अकरा पासून मार्च दोन हजार अकरा पासून ते तर मार्च दोन हजार वीस पर्यंतचे ह्या काही वित्तीय वर्षातील जे शेतकरी थकीत आहेत त्या शेतकऱ्यांना याचा शंभर टक्के पुरेपूर याच्यातून लाभ होणार आहे शेतकऱ्यांनो. तर ही सर्वतः त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गुड न्यूज आहे. तर हा महायुती सरकारचा सर्वाधिक मोठा निर्णय राहणार आहे. आता विषय असा येतो की कोणत्या योजनेअंतर्गत ही कर्जमाफी होणार आहे, कारण की मागील काही काळात ज्या कर्जमाफी झाल्या शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करण्यात आला. तर त्याच्या माध्यमातून शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार सतरा मध्ये देवेंद्र फडणवीस हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना अस्तित्वात आणली गेली होती. त्याच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास ते पंचावन्न टक्के शेतकऱ्यांचा दोन लाखापर्यंतचा सातबारा त्याच्यात कोरा झाला होता. परंतु अटी काही शर्ती असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जास्त काही लाभ त्याच्यातून घेता आला नाही. त्याच्या बाद जे की उद्धव ठाकरे ज्यावेळेस जे की शेतकरी दोन हजार एकोणीस वीस मध्ये मुख्यमंत्री पदावरती होते तर त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये जे की महात्मा ज्योतिराव फुले या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे की शेतकऱ्यांना दोन लाखाचा लाभ दिला होता. त्याच्या माध्यमातून जवळजवळ शेतकऱ्यांना ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा पूर्णतः दोन लाखापर्यंतचा सातबारा कोरा झाला होता. कर्जमुक्ती त्यांना भली मिळाली नव्हती परंतु दोन लाखापर्यंतचा सातबारा त्याच्यात त्यांचा कोरा झाला होता. त्याच्यातून बहुतांश शेतकऱ्यांना खूप मोठा चांगला लाभ भेटला होता. आता शेतकरी वर्ग दोन हजार चोवीस मध्ये एंडिंगच्या दोन हजार चोवीस मध्ये जे की छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना जे की आता महायुती सरकार परत जे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस याला अस्तित्वात आणून जे की शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील जवळजवळ जे की सत्तर टक्के शेतकऱ्यांचा सातबारा हा याच्यात कर या कर्जमाफीत कोरा करण्यात येणार आहे असं त्या अहवालाच्या माध्यमातून स्पष्टपणे सर्व काही समोर आलेलं आहे. तर शेतकरी जर की महाराष्ट्रातील एकूण शेतकरी किती कर्जबाजारी आहे आणि त्यांच्यावर किती हजार कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि त्याच्यापैकी किती लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटू शकते आणि किती हजार कोटीची भेटू शकते हे एकदा दोन हजार सतरा पासून ते तर दोन हजार तेवीस पर्यंतच्या एका डेटाच्या माध्यमातून आर्टिकलच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेऊया.
तर विचार केला असता शेतकरी तर
शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील एक पूर्णांक छत्तीस शतांश कोटी शेतकऱ्यांवर जवळपास शेतकऱ्यांनो एक पूर्णांक चौदा लाख शतांश कोटी रुपयाचं जे की महाराष्ट्रातील टोटल शेतकऱ्यांना एवढं कर्ज आहे. आता याच्यापैकी शेतकरी म्हणून जे की तुम्हाला सांगू शकतो की जवळजवळ सत्तर टक्के शेतकऱ्यांचा याच्यामध्ये दोन लाखापर्यंतचा सातबारा हा कोरा होणार आहे असा जे की महायुती सरकारच्या माध्यमातून एक अहवाल जे की जाहीर झालेला आहे. त्याच्या माध्यमातून आज स्पष्टपणे माहिती समोर आली आणि आता जे की येणाऱ्या दसरा मेळाव्याच्या दिवशी जे की महाराष्ट्र शासनाचा हा कर्जमाफीवरचा सर्वाधिक मोठा निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनो, असे काही बऱ्याच न्यूज आर्टिकल आणि रिपोर्टच्या माध्यमातून ही माहिती समोर आलेली आहे शेतकऱ्यांनो. तर तुम्हाला सांगू शकतोय की राज्यात जवळपास शेतकरी बांधवांनो परत एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जे की एक खूप मोठा आनंददायी निर्णय जे की आता घोषित होण्याच्या मार्गावरती आहे. एक शेत कर्जबाजारी सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी हे काही न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून जी माहिती समोर आली त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचं काम केलं. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढे असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी म्हणून तो मिळवा काय नवनोटमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.